आम आदमी पार्टीच्या वतीने नवापूर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याचे निवेदन दिले आहे. आज नवापूर तहसीलदार कार्यालयात आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांच्या नेतृत्वात निवेदन दिले. निवेदनात नमूद केले आहे की नवापूर तालुक्यात सरासरीपेक्षा अतिमुसळधार पाऊस पडल्याने शेतकरी बांधवांचा पिकांना फटका बसला आहे. नदी नाले भागात पाणी शिरून प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास ओल्या दुष्काळाने हिरावून घेतला आहे. याबाबत आम आदमी पार्टीने त्वरित झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी केली आहे. पंचवीस जुलै दोन हजार चार अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पर्जन्यवृष्टीने सोयाबीन, तूर, ज्वारी, कापूस, मका या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच पिकांची वाढ खुंटली असून त्वरित नुकसान भरपाई मिळावी. या ओल्या दुष्काळामुळे शेतकरी बांधव हवालदिल झाला असून राष्ट्रीयीकृत बँकांचे कर्ज असल्याने सावकार बँका नवीन कर्ज देत नाहीत. शासनाने वरील परिस्थितीचे भान ठेवत ओला दुष्काळ जाहीर करावा. तसेच याबाबत कोणतीही कारवाई न झाल्यास आम आदमी पार्टीच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांना दिला आहे. सदर निवेदन नवापूर तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री नंदुरबार, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी, माजी सरपंच ईश्वर गावित, याकूब गावित, मंगेश येवले, लालसिंग गावित, सिंगा वळवी, चेमा गावित, सीताराम साळवे यावेळी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक महिमा गावित.
करावे आणि उचित मदत आज जे प्रचलित नियम नियम आहे त्याला फाटा देऊन या ठिकाणी भरघोस अशी मदत जाहीर करण्याची शासनाने या ठिकाणी घोषणा करावी आणि तशा मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज तहसील महा महोदयांच्या मार्फत मार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि अशी मागणी करतो की या संपूर्ण तालुक्यातील पूर्ण तालुक्याचा या ठिकाणी विशेष पथकं नेमून पंचनामे करावे या दहा दिवसामध्ये तीस तारखेपर्यंत आणि शासनाने या दहा फेब्रुवारी दहा ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी मदतीचं या ठिकाणी घोषणा करावी आणि अशी आम्ही या ठिकाणी मागणी.